पाळलेला पोपटा रे जा माझ्या माहेरा, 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 पाळलेला पोपटा रे जा माझ्या माहेरा.
हे रा यादव मगाशी पैसे the less, मगाशी पैसे देस, ते नाव घेतील तिथं.
अरे हे पेलवरा आम अरे हे आमची सोंगा कशी काढायची? अरे वाजव र
वाजव बोलता मी गाणं वाजव.
रामू जरा लाव, तू बोलतोय, लाव गाणं, लाव काय तो.
बोल तू बोल. अरे याला थांबव.
हे बाबा गाणं लाव,
तू गाणं लाव, मग तो थांबल बरोबर.
वाजव, लाव गाणं.
हा हा बोल.
पती परदेशाला जाणार.
अरे सुन बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिला नाही.
ए पण
बोले सासूला ओ सासूबाई,
बाई तुमचा जमाना रो नाही बाई,
अरे सुन बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिलाच नाही.
तुमचा जमाना
सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना राहिला नाही.
अरे तुमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात सहावारी साडी.
आमच्या जमान्यात नऊवारी साडी, आमच्या जमान्यात सहावारी साडी.
अरे सुन बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिला नाही. अरे ये तुमच्या जमान्यात दहा बारा पोर, आमच्या जमान्यात दोनच पोर.
आमच्या जमान्यात दहा बारा पोरं, आमच्या जमान्यात दहा बारा पोरं.
ए, सुन बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिलाच नाही.
बोले सासूला ओ सासूबाई, तुमचा जमाना तर राहिलाच नाही.
हा तात्या कसा वाटला?
अरे मेलो असा अंग हलवायचा.
अरे ये थांब बाबा, तू शांत घे.
बसा खाली जरा.
बस.
हॅलो, आता संदेश कदम यांच्याकडून या कार्यक्रमाला दोनशे रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
आता बसून घे, आपण वर करूया.
स्वरानी सिद्धेश कदम यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक.
शिवाई
संकेत कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक.
शिवाई तेरे का
शिवाय तरी काय
शंभर.
शिवाजी तेरेकर यांच्याकडे एकशे दोन रुपये नक्की ना रे, यांच्याकडे एकशे दोन रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
एकशे दोन रुपये.
नक्की ना रे, म्हणजे तात्या तूच देणार आहे, तुझ्याच खिशातला आहे तो.
अरे वर्गणीला पैसे नाही त्यांच्याकडं.
तरी सद्गुरू मित्रमंडळ सद्गुरू मित्र मंडळ आणि सुवर्ण महिला मंडळ यांच्याकडून या सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार, धन्यवाद.
अरे पण तात्या राजा गेला कुठं तुमचा?
राजा जाऊ दे, पारसाकडे गेलाय.
हॅलो, रमेश लक्ष्मण दरेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मंडळ यांचा आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुम तुम
तात्या बघायला सुरुवात करतो मी. तू कर. कोण आहे रे?
अरे डबल टोटीची र बंदूक कांदला पोलीस पाऱ्याला. जी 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 डबल टोटीची र बंदूक
नेला पोलीस पाऱ्याला जी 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 जी.
डबल टोटीची
टोटीची बंदूक खांद्याला पोलीस पाऱ्याला जी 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 जी. टोटीची बंदूक खांद्याला पोलीस पाऱ्याला जी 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 जी.
ए त्यांचा नोकर काळू बाळू लागले पाऱ्याला.
मग माऱ्याला जी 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 जी.
जी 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 त्यांचा
पते पा पालू बालू आले पाऱ्याला जी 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 जी
नोकर काळू बाळू हे चाललेत पाऱ्याला.
जी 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 जी.
पहिली गोली मारली डुकराला,
पहिली गोली मारले डुकराला,
पहिली गोली मारली डुकराला,
पहिली गोली मारले डुकराला, उठून धरणाला जी जी जी.
गेला उठून धरणाला.
उठून धरणाला जी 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 जी. उठून धरणाला जी जी.
नमस्कार मंडळी, नमस्कार
अरे नमस्कार नमस्कार.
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 मी बाळू,
हा मग मी काय करू?
आम्हाला माहिती आहे.
मी बाळू,
मी काय करू?
हो मी बाळू आहे. तुम्ही इकडे बसा.
अरे हो, मी काय करू?
मी बाळू.
त्याला काय तर एकदा समजव.
हो या राजाचा एकदम हुशार राजसेवक.
काय बोलतो?
मग पण मी काय म्हणतो, हा माझ्या जोडीचा काळू वसाडा आलेला नाही आहे. हा गेला तरी कुठं?
डायरेक्टर,
गेला असं काजूच्या बियाणाला
ए डायरेक्टर,
तुझ्यासोबत येत होता ना?
ना, मंडप काय काजूच्या बियाणं गेला असेल.
हाक मारू का त्याला? अरे ए काळू, अरे ए काळू, अरे ये ये लवकर.
आता चोर व्हायचं. ए त्याला मागं ठेव. ए किरण, ए माईक मागं ठेव.
ए काय रे, कशाला बॉम्ब वाटतो सांग?
मोमाटू म्हणजे तू होतास कुठं?
अरे वाता कुठे म्हणजे काजूच्या बियाणा गेलेलो.
हा.
आम्हाला वाटलाच होता,
काजूच्या बियाणा. हा
अरे
आम्हाला वाटलाच होता.
मग बोललो ना, हा चोर आहे.
असू दे, देताना तुला पण.
अरे होय, अरे होय बाबा.
हा मग घबरा.
ए मी काय म्हणतो, ए
गावला बघितलास?
होय, शालबील कुठनं घेऊन आला हा?
ए ती राजांची आहे.
ए मी काय म्हणतो, आता राजा येण्याची वेळ झाली तर सिंहासन साफ करून घे.
हा काय रे? हा हा बघ, त्याच्यासाठीच आणलाय.
बरोबर साफ कर.
या इसका डाऊन करता तर हाय कुठं बघ.
वासाड गेलाय कुठं?
एक
तांबड्यावरनं येईल जोर काढत, तांबड्यावरनं.
हा
हा आला की सांगा मला.
राजाला बोलव.
हा हा बसतो कसा एवढा?
बरोबर बस. हा. अबे मी काय म्हणतो, ए राजा आला ना का मी शुकशुक करता.
हा हा सुख सुख हा डोल्यावर घेता.
हा तू उठायचा बरोबर, डोळ्यावर घे, कसा पण घे, पण उठ.
हा अरे पण नको, आला तर रगड होईल मला.
हा नाही नाही नाही, तू बस.
नको नको. मी काय म्हणता, आता दवंडी पेटवू तू?
हा मी बसू काय?
नको,
तूच बस. सांगताय का कर, बरोबर बस.
दवंडी पेटव.
तू दवंडी पेटव मग.
दवंडी पेटवायची माहिती आहे?
काय बाबा भेटव तू.
आग लावून टाक ग.
घे दवंडी, सांगतो तुला, माझ्या वाटून बोल.
हा हा
आपल्या राजाचे राजे,
आपल्या राजाचे राजे, शूरवीर, महापराक्रमी,
शूरवीर, महापराक्रमी, उंदरालाही न घाबरणारे,
उंदराला न घाबरणारे, घाबरणारे घाबरणारे.
बायकोला न घाबरणारे
हा कुठला राजा? बायकोला घाबरणारे.
येत आहे तो.
तांबडावरून येत आहे तो. मोठाड गेला कुठं?
लोलत येत असेल बघ, लोलत.
हो राजा,
हा, बोलवा त्याला.
आईच्या गावात.
ए, ए,
अरे मेला आलो काय?
अरे डायरेक्टर.
अरे अशी एंट्री सांगितली त्याला.
राजा अध्यक्ष आहे, जोमात एंट्री होणार.
हो बस बस हो. थंड थंड घ्या, थंड घ्या.
गेली बावीस वर्ष हाच राजा नाचवतोय.
अरे काळू बाळू,
हो मी का काळू, मी बाळूच आहे.
पारा करताय की मस्करी करताय? आणि काळू कुठं आहे तुझा दोस्त?
काळू सिंहासन साफ करतोय.
ठीक आहे, मी पाहणी करून येतो.
बरोबर करा. जागराने तर गपलेलं वाटत.
अरे पाहतो तर काय, हा काळू माझ्या सिंहासनावर बसलाय हरामखोर. महाराजांच्या प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
मेला पुरा मेला.
महाराज, आपली प्रजी प्रजा सुखात आहे ना?
हा यावर्षी इसकटावून नाही शकला, सगळा बरोबर आहे.
सर्व बरोबर आहे. तू तुझा इस्कटवणार पुरा आज.
कोणता संकट तर नाही ना आपल्या राज्यावर?
अजिबात नाही. आपल्यासारखा सरदार असल्यावर कसला संकट आमच्यावर?
आग लागली साहेब.
तुझ्यावर आहे बघ, तुझ्यावर आता.
ए राजा तो पुरा मरा, पुरा.
आयला लागलं.
अ, अध्यक्ष थांबा थांबा, बघा सांगतोय परत, यान परत राग काढतोय.
अध्यक्ष हा बघ तात्या बायकोचा राग काढला माझ्यावर.
अरे ये, अरे मेरा गप्पा अध्यक्ष एंट्री अशी होणारच. अरे राजा कसा पाहिजे?
कसा?
काय राजा
कसा पाहिजे?
अरे मी काय म्हणतो गावकर,
अरे मेलो गेली बावीस वर्ष मी नमारचा डायरेक्टर होतो, आज ह्याला डायरेक्टर केला.
हो हो. अरे तू आलास आणि इथं मल्ली काढलीस, आता तुझा काय आहे तर पाठांतर कर.
अरे मी काय म्हणतो, आता एवढे वर्ष ना मी राजकुमारच काम करायचो, असा मारामारीचा काय भेटलाच नाही
हा हा
आता
करायला, तेव्हा मी हा काढला सर्व.
ता राहू दे, ता काय पाठांतर केलं असतं तिथं सांग आता.
ठीक आहे.
हा काय पाठांतर केला?
सरळ
अरे तलवार घेतोय मेल्या, थांब जरा, माझा तू हल्ला ना तो.
होय होय ते काय होणार?
पोझिशन घेतोय.
इकडे पाहत,
हा जा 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 पादरात जा तिकडे अजून.
इकडे पाहत, मागे जात, पुढे जात,
हा हा जा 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 तिकडे जा.
जा आयसीला होवा गेलं ना.
तलवार हवेत फिरवत.
अरे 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 बा माझ्या तिथं कापची पेटी तू व्यवस्थित ये. आता धाक लावून आणला नाही तात्या.
ए आज पुरा उडवला नसता, आता नशीब वाचला.
अरे पण हे अरे हे कंसातली वाक्य तू काय घेतोस?
अरे मेल्या वसाड्या, या मला डायरेक्टरने सांगितलं वाक्य पाठ करायचं, ती मी केली.
हा
अरे म्हणून काय कंसातली वाक्य पाठ करशील?
मी काय लिहून दिलं होतं?
काय?
हे कंसातली वाक्य आहेत.
अरे मग मला तू इस्कुटून सांगायला पाहिजे.
अरे कंसातली वाक्य कंस करून लिहून दिलेलं आहे.
असं आहे काय?
अरे ये, आणि मेलो तुम्ही बावीस वर्ष राजा नाचवतोय.
वय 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 तुम्ही देखवा इथं देखवा. आम्ही आता बघतो.
बाळू बाळू, आपला पारा कसा प्रकारे चालला आहे?
हा आपला पारा कसं झालाय?
पाडा काय वसाडा नागराला चालत होतो.
अरे हे काय विचारतोय बघ, काय काय विचारतोय बघ, काय थांब तो तुझा पाडा विचारताय.
आय शप्प सांगतो. अरे काय सांगू तुला, तो ताप जाऊ दे, पाडा म्हणजे विषय घ्यायलाच पाहिजे. मग पाडा म्हणजे अरे वसाडा चालतच नाही नांगरायला.
अरे पारा नाही रे, पारा पारा, आपल्या राजाचा पारा.
ओ ओ बाय तुम्ही बायकोचा राग काढू नका.
अहो
अरे मी म्हणून तर
हा
मला वाटलं काय,
बोललो, अरे एवढे वर्ष राजकुमार करतो,
का त्याचा पाडा सांगताय
मला वाटलं पाडा की
आता
ऐका.
काय,
राजाचा रोल भेटला ना.
ओ भाई तुझा पाडा कुठं आहे सांग याला, इथं माझी साला काढी.
पाडा वाचायला तो पण पाड्याच्या नादाला गेलाय, पाया गेलाय. तुम्ही पुढचा घ्या.
पुढचा घे. हा
अरे जल्ला मेला, काहीतरी विसरलो मी.
विसरला पण तू. अरे
अरे
हो गावकर,
अरे मेलो हो राजा नाचवतो असलं.
मग मी सांगितलं मी करता आपण नाही
हो ए
हो
भेटतो रोल.
मेल्या,
हो हो
ओ
हो गावकर,
बस बस.
राजा कसा असावा?
कसा असावा?
हे दाखव राजा दाखव, तुम्ही टाकवा.
कस राजा कसा जावा बघा,
हा दाखव.
हे दाखवा तुम्ही इकडे इकडे या, इकडे या,
इकडे असा जायचा माझ्याबरोबर या, असा जायचं इकडं
हा इकडे जा. वाय थांबा, पाय फाकवा. वाय हा बरोबर आहे.
छाती बाहेर.
छाती. हा
काय आणखी बघ. अरे असा असं काय,
हा हो
हा बघ,
चला सरळ सांग.
वाय जरा आतमध्ये घ्या नाही तर बाहेर येईल हाय ती पण.
जरा जिमला जातो.
असा बघायचा रुबाबा, थोडं वाज मागे यायचा.
हा हा
हा
छाती फार
हाय काय ती?
आहे काय? हाय हाय छाती आहे
हा ही बघ.
हाय हाय होय होय हे
माझी छाती नाही वाटत. असा यायचा वाज पुढे जायचा असा.
हा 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 बघ गेला.
अरे ये
जा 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 तिकडे जा, घोड्याच्या खाली जा मारायला.
अरे तुझ्या भावाकडे जातो इथे.
अरे मेल्या वसाड्या, तू सांगितलं खाली जायला.
एवढा मी कुठं आहे बघ, मी कुठं आहे.
हा ठीक आहे ठीक आहे.
ए दा- त्याला दाखव, परत दाखव.
असा सिंहासनावर बघ, असं ताट बसायचा असा
कसा असा?
हा
असा.
ठीक आहे, तू ये इकडं.
हा बरोबर आहे बघ.
अरे अरे बाबा, अरे राजा, राजा होते ना तू.
अरे ये मेला.
राजा
ए गावकर
आता राजा काय होईल?
नाही ए, राजा
अरे काय मेलो, माझी काय इज्जत आहे की नाही?
हो होय होय हा होय होय.
मेला तू बावीस वर्ष मी राजा राहत होतो.
बावीस बसा तुम्ही, बसून घ्या
ए पर- परत तुम्ही दाखवा. आणि काय तर बस असा पकडून बिकडून बसा.
नीट बसा. काय जाऊ.
अरे मेल्या भिकाऱ्या, ए हा काय बसलास तू?
ए अरे असा काय बसला हे?
अरे राजा तर कसा दाखवला तुला?
कसा मेला असा दाखवला.
हा अरे काय हा भिकाऱ्यासारखा बसला.
राग लागली रे डायरेक्टर. हा भिकाऱ्यासारखा बसला.
हो राजा जो
माझ्या सुट्टा पैसा पण
हा
नीट
नाही खिशात.
बोला.
बसा, दाखव तू कसा बसायचा.
अरे मागासपासून तास दाखवतोय.
तो दाखवतो आता एकदा लास्ट
होय
हा तू दाखवून घे.
शेवटचा दाखवतो. असाच बसायचा बघ, असा कार्टून.
ताटरून एकदम. हा हा
ठीक आहे, जा हो बाजूला.
छाती बाहेर काढली ऐक,
हा काढतो, ये इकडं.
सगळा बाहेर काढशील नंतर. हा
सर्व बिस्किट बिस्किट काढशील ना बाहेर.
काळू बाळू, आपल्या राज्यातील जनता सुखी आहे ना?
हा अरे हा असा राजा असेल ती जनता दिसते कशी हा हा असा भिकाऱ्यासारखा.
मग कशी असेल? हा
अरे भिकारी मेल्या, कपडा बघ, दोन हजारचा ड्रेस आहे हा. मेला भिकारी म्हणतोय मला.
धोनीची दाढी.
अरे धोनीची दाढी आणि केस वाढवला म्हणजे काय राजा झाला काय?
मग कसा पाहिजे राजा तुला?
राजा कसा? अरे मागासपासून तास दाखवतोय, परत विचारतो कसा?
अरे मी आता दाखवणार नाही, चल.
ए राहू दे, आपण पुढचा विषय घेऊया.
हा, कोणता विषय?
आता आपण घेऊ, तुम्हाला काय दिला होता?
हा
अहो तुम्ही आता राजा आहात, मग राजाची विचारपूस करा ना जरा.
हा ठीक आहे.
नुसता तांबड्यातून धुरला उचलवीत आलाय तिकडून.
होय, मिरमिट्यावरून आला इकडून.
बाळू बाळू, आपल्या राज्यात काय संकट नाही हा?
हा अजिबात नाही संकट, अजिबात नाही.
अजिबात नाही, पण आलाय
कुठलं संकट?
संकट म्हणजे संकेत कनवाचा सर्व कोंबड्या काळ्या कुत्रीने नेला.
मग
आई शप्पथ खरंच
हा संकट मोठा फार संकट आहे आमच्यावर.
फार आलाय.
अरे होय, तो माझ्याकडे त्याला विषय आला होता संकेतचा, अरे कोंबड्या गेल्या.
हा मग मग वल्ला ये तात्या ये.
ए तात्या, अरे त्याचा विषय सोड तुझा तो आता.
अरे हा इथं राहायला आलाय आणि तू कुठं
अरे इथं
ए
कोंबड्या आणल्या?
मेटल चालू आहे ना, इथं वाडीचा विषय काढायला आला तर
ओ डायरेक्टर
तात्या,
त्या बघा तात्यानो तिथं टेकवा.
अरे नाही ते यार कोंबड्याचा विषय काढला ना तो
रोशन करतोय.
हा हो मी घेतला नसता, यानं विचारला म्हणून
तो आठवला मला.
होय
घेतला ना घेतला नसता.
अरे तुमच्या कोंबड्या पाजरातल्या कोल्यान दिला.
हा काय याला पण माहिती आहे.
याला बघा सगळं माहिती आहे.
हा
हा राजा, अरे याला इज्जत नाही आणि हा राजा म्हणे लायकी नाही.
तू बुवा काय पाच रुपयाची लायकी नाही.
आणि मीटिंग तो लायकी आहे मला, लायकी नाही.
लायकी आहे मला, लायकी आहे मला. ओय, नको, लायकी हाय हाय तुला.
लायकी नसली तरी ते आपले राजे आहेत.
अध्यक्ष.
अरे तुम्ही म्हणतो म्हणून राजा म्हणतो आम्ही.
नाही नाही तर आम्ही काय मागे दिलत नाही.
ठीक आहे.
चल.
अरे पण हा पाठांतर केला हो तुम्ही.
ए कोणतरी पावडर
हा
अरे मेल्या डायरेक्टर लिहून दिला तसा.
काढतोय.
आता जो मला सुचला तो मी लिहिला.
अरे पण हा पाठांतर हा असा.
मग तुमचा काय पाठांतर नाही झालाय काय?
ठीक आहे ठीक आहे राजा,
अरे हाय माझ्या थोडा
मग घे ना,
घ्या घ्या
थोडा पाठांतर
घे
थोडा घ्या.
घेतो ना.
दाखव.
ठीक आहे.
डायरेक्टर दाखव काय
हा
सेनापती
काळू बाळू
हा
हो
सेनापतीला हजर करा.
सेनापती हे शहरांचा.
मी काय मी काय म्हणतो शान आणि बरोबर शान आणि वलानू की सुखानु विचारून घे, विचारून घे, मी नाही विचारणार.
हा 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 त्यालाच विचार, मला नको. महाराज यान सुका हवाय की मला हवाय?
अरे मेल्या सेनापती, सेनापतीला हजर करा.
हा
तुमचा काय चाललाय?
ए सेनापतीला आण जा.
शानामध्ये बोला नको त्याला, शान आणू म्हणून शान आणू म्हणतो.
मग शेण आण म्हणतो, शेण आण. तांबडावर ऐके बघ येताना.
ए तुम्हाला काय सांगितलं मी?
जावा लवकर.
काय
अरे सेनापती राणी साहेबांसोबत बारशाला गेला सांगितलं ना?
अरे
हो तो शानामध्ये बारशाला गेलाय.
पेढा हवाय वाटतं याला.
बेटा
आराम कोण?
हा ए पिसाळला
हो विचारला.
सेनापतीला हजर करा.
हो बारशाला गेलाय. आई शप्पथ बारशाला गेलाय.
तो येताना आणील पेढ तुम्हाला.
अरे मी म्हणतो याची बायको आणि सेनापती फिरते.
मग बरोबर राजा असा मग बायको फिरणारच.
ए
हा
बघ
लायकीत बोल.
परत लायकी काय झाला?
परत लायकीवर येतोय.
काय दिसतंय काय तुम्हाला?
घाबरतो काय?
अरे घाबरतो की काय?
आता बघितला.
थोडासाच घाबरतो रे,
हा
मग
पण काय करणार.
काय
एकच बायको आहे.
ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे. आता काय राजा, आपण दुसरा प्रवेश घेऊन टाकूया.
तोपर्यंत मी माझ्या राजमहाली जातोय.
हा अरे ये या राजमाता बांधलं कुठं माहित?
जमला
तांबडावर.
तांबडावर.
अरे मेला माझा बंगला बघ ना, मेला वासाच्या.
तांबडा अरे बांधला कधी?
कधी होय बाजार कधी आहे?
अरे आता आपण इथं काय करायचा?
आमचं पण झाला वाटतं.
हा अरे त्याने ना तो एक वाक्य विसरून गेला.
हा काय काय
त्याने तुम्हाला आहे ना राजकुमारीला आहे ना गाव फिरवायला सांगितलं नाही.
हा हाय मी हाय कुठं?
अरे पण ती हाय कुठं?
हा
बोलो ए बोलो राजकुमारी बोलो.
ए राजकुमारी
येईल येईल येईल.
अरे मेलो मी काय म्हणतो, ए मला उठव जरा.
हा
तात्या दमलास?
अरे तो आता माझी पिशवी होती.
होय होय पण सांगल
अरे तो अध्यक्ष रागान गेलाय वाटतं मेलो.
हा रागान नाही, तो गेलाय.
रागत नाही त्या राजमहालात गेलाय
अरे तो मी जरा बघतो तो काय कुठे गेलाय तो.
ना.
ठीक आहे ठीक आहे.
दोघं पण तसंच जाऊ तुम्ही.
चला आपण पुढचा प्रवेश घेऊया.
तर आता पैसा भेटलाय ना बोलायला लागले पाठी.
राजकुमारीला बघा, राजकुमारी आहे ना, तिला सांभाळून घ्यायची आहे ना.
मी सा- मी बरोबर सांभाळतो.
ठीक आहे ठीक आहे, राजकुमारीला बघतो.
ही हाय कुठं ती?
अरे मेल्या वाजव तुला पैसे देणार आहे.
होय होय होय.
हा
अरे आमच्यापेक्षा तुझी सुपारी जास्त आहे.
तुझी दुकान जास्त बघ, पेटा बिटा लावून आलाय त्या पैशात.
बाजूवाल्याची तर त्याच्यावर डबल आहे.
वाजप कसा असावा दाखव ना तू. हा मग
अरे मेल्यानो असं बघताव काय माझ्याकडं?
अरे मेल्या हा डोला बघायला दिला नाही.
मग असा बघायचा?
असा म्हणजे कसा बघणार?
मग कसा बघणार?
स्वतःच्या हिमतीवर बघतोय.
मग तू इकडे कशाला आलीस?
अरे तुम्हाला पप्पानी काय सांगितले नाही?
काय कुठला पप्पा?
पप्पा? अरे पप्पा कोण याचा आता?
काय तुझे पप्पा कोण?
अरे महाराजांनी.
अरे मग असा सांग ना, त्या तांबडावाचा महाराज.
मग तू अध्यक्ष
हा तो माझा पप्पा.
काय बोलतो?
तांबडावाचा पप्पा म्हण, तीच लायकी आहे त्याची.
अरे तुम्हाला काम दिली नाही ना?
काय काय
काय रे का?
मला फिरवायला सांगितली नाही.
चल मग फिरवतो संध्याकाळी घ्या.
हा लगेच फिरवायला? अरे काय आम्हाला काय कामा नाही काय? ए बाबा तुला काय काय कामा नाही? आम्हाला काय कामा नाही? नुसता हिला फिरवायचा, ही उंडडी सुंडडी जा आईची भांडी घासण्याचा पहिली.
ए तुला समजवतो, या दोघांचा लफडा चालू आहे. काय तो नीट बोल, नीट बोल.
तरीच म्हणतोय हा त्याच्या बाजून का बोलतो?
चल का सोनू पिल्लू.
हा पिल्लू, आता पिल्लू कधीपासून झाला तुझा?
हो पिल्लू म्हणजे तुला माहित नाही?
नाही
अरे इकडं ह्या मार्गाने येते ना, कशाला येते ती?
सांगणार ना.
कशाला?
माझ्यावर लाय मारत येते. मी तिथे असतो त्या टोकावर
तरीच म्हणतोय हा तिथं कशाला असतो सात वाजता? हा हा बकऱ्या घेऊन.
बकऱ्या घेऊन. तेव्हा ती नरकंडीला पटवली.
हा जाऊ दे मग आता आता चल.
नंतर
चल का
मग मी काय करू इथं आता?
तू माझ्या पाठवून ये लक्ष ठेवायला.
कशाला? तुम्ही पुढं आणि मी पाठी.
तुमच्या दोघांच्या लफडा तो कशाला मध्ये येईल?
होय दोघात कशाला?
काय सांगितलं होता मी तुला?
चल मला बाहेर राहत मारात फिरवायला.
अशी काय बोलते तू? अशी काय?
अरे अशी कशी पटवलीस तू?
अहो माझ्या नागरात.
अशी कशी पटवलीस?
चल मग नाक्यात
अरे मेला मी इथं काय करू?
तू तू वरच्या पेट्रोल पंपात जा.
तू तू जा, तू ह्याच्या सोबत जा, सख्या सोबत जा तू,
त्या पेट्रोल पंपात जा, त्या जागा आहे त्याच्यावर लक्ष ठेव.
पेट्रोल पंप हा त्याचा त्याचा पेट्रोल आता संपलाय, आता मला टाकायला लागला.
त्याच्यावर लक्ष ठेव.
येताव काय? या आपण पेट्रोल भरूया.
पंपात.
अरे असं अजून अजून डुलतावा जाऊ. अरे तिकडे राजा गेला तांबडावर, सेवक गेलं घेऊन.
तू काय करतो?
अरे मला ठेवलं इथं, मी काय करू?
होतो आपण जाऊया.
कुठं पैसे आहेत काय?
चालेल.
हा अरे मागाशी पैसे भेटले तर कुठं आहे?
अरे गावकर
तो आपण कुठं आहे?
गावकर.
हा ये बाय तू बस, माझी एंट्री आहे. महाराजांच्या चरणी वंदन.
आशीर्वाद असो,
हा चले प्रणाम.
हा हा
आशीर्वाद असो शिपाई.
हो
काय
काय झाला विषय?
सेवक, तुम्हाला माझ्या राजकुमारला फिरवायला सांगितलं, त्याचं काय झालं?
हा फिरवा म्हणजे हा घेऊन गेला होता, त्याला विचारा.
रेल्वेच्या रेल्वेच्या कड्यात नेले.
हा मग हा
ऐकून
काय विचारते त्याचा बरोबर उत्तर दे.
हो फिरव फिरवला, बरोबर फिरवला.
फिरवला शिवाय हा
वाडीला पुरा दाखवला तिला.
बकऱ्या घेऊन गेला होता.
ठीक आहे, तोपर्यंत माझ्या राजकुमारीपर्यंत मी जरा सिंहासनावर बसतो.
हा
अरे हाय येतो पाय
अरे बाबा बरोबर तांबडावर यायला आता धुतल्यात मुस्काना काढून
हा
अरे
येतो.
हा
तुम्हाला काय सांगितलं होता मी?
हा
तुमचा प्लॅन कधी होणार? तुला पाहिजे ना राजकुमारी, मग तुम्ही प्लॅन करा.
होय होय. अरे मी काय म्हणतोय, काय आहे तर सांग मला बघू.
हा हा
अरे मेलाच म्हणजे अजून त्या पाटांतरी केलाच नाही.
अरे तुला काय करायचं माहिती आहे ना?
हा काय
अरे आता तुमचं राजाने आहे ना राजकुमारला पण दिलाय.
हम्म काय? हा ये
हा समजला?
हा हा
काळू, त्या बाजूच्या राज्य आहे ना तिकडून पण आलाय.
हा
मार.
हा
कसला पण?
अरे काय माहिती काय, त्या राजाला ना पराभूत करायचा.
हा मग काय आपण बा माझ्या काय जमणार?
जर आपण पराभूत केला, हे सांगतो काय,
हा बोल.
जर पराभूत केला तर तांबड्यावरच्या राजाची आहे ना राजकुमारी, तिच्यासोबत लग्न करायचं आहे.
हा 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 काय पटवलीस तर बघ तू आता.
आणि मी सांगतोय तर काय, मी काय सांगतो, तू त्यांच्या बघ, माझा माणूस माझा तू, हा माणूस माझा, हा पण तू तिकडून लढायचा,
हा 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 हो तुझाच आहे, तुझाच माणूस आहे मी. हा कुठून? वाड्याच्या खालून.
हे दुसऱ्या राज्यातून तू माझ्या समोर यायचा,
हा हा मग असा सांग, तिकडं नाही इकडं काय करतो?
तो आला ना लढायचा, पण मला मारायचा नाही, मी तुला मारणार.
हा मग मी मला मारू जमणार नाही. प्रत्येक वेळी मीच मागवतो. मागाशी पण मला सांगतो ना तिथं माधव माधव तलवार ठेवला होती.
सांगते काय, खोटा खोटा तुला मारणार, वाच वाच मारणार.
हा म्हणजे मी मार खाव आणि पोलीस केस झाली तर मी काय करू तिथं?
पोलीस केस नाही होणार, पोलीस केस नाही होणार.
हा बघा आणि झाली तर
हा पुढं ढकलू आपण, पुढं अजून पुढं जाऊ.
पुढे जाऊ.
हा चल.
हा ठीक आहे. बोला काय ना तुझी?
ओळख म्हणजे या दोघांचा बघ, यांची एवढी ओळख आहे ना दोघांची, विचार लोको.
हा अरे डबके पेनच तेवढा घेतली नाही.
मग पेन भरपूर घेतात ते.
हा मग चल आता काय करूया?
ते आता काय आहे?
आता जावा ना तुम्ही प्लॅन सक्सेसफुल करायला.
ए तलवार तलवार बिलवार आण चल.
अरे तलवार ये पाजवलीस काय?
अरे पण हा हा झोपा काढतोय.
राहू दे, तुम्ही जावा ना.
चल बापू दे, डांगराणीचा आहे तो.
ओ डायरेक्टर, ओ डायरेक्टर, माझी एंट्री कधी आहे?
अरे हा कुठं होता?
अरे तुझी एंट्री नंतर आहे. कधी? नंतर. कधी नंतर? तू बसून घे, नंतर एंट्री तुझी.
अरे मग ह्याच्यासाठी याला सकाळपासून तयार केलाय.
अरे विषय काय माहिती आहे, हा एकदा घरी गेला त्याला आज परत पाठवणार नाही, म्हणून तो आधीच तयार होऊन आलाय.
अरे होय, पण त्याच्या अंगाला ना वास मारायला लागलाय बघ, सकाळपासून कपडा घातला नाही.
काय रामू? डायरेक्टर रामू हे काय बोलू नका, घरी गेला तर परत नाही येणार.
अरे मी काय खोटा बोललाय बाबा, तुझ्या अंगाला वास घेऊन बघ.
यो, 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 बघ, बघ, यो, बघ.
ये, ये.
बघ. हो डायरेक्टर बघा, याच्या दारूला किती वास मारतोय तोंडाला,
अरे मेल्या, तुझ्या तोंडाला वास येतोय.
स्वतःच्या तोंडाला वास मारतोय.
गप गप.
मग तू का वास घ्यायला गेला होता त्याच्याकडं?
वास घ्यायला म्हणजे काय?
ठीक आहे.
हा धडपड.
पप्पानो पप्पानो, एक आनंदाची बातमी आहे.
अरे पप्पानू काय, अरे मी राजा आहे, राजा आहे मी
होय महाराज, सॉरी सॉरी, चुकला आता. महाराज महाराज, एक आनंदाची बातमी आहे.
कोणती बातमी बेटा?
चल चल, बेटा काय बेटा, राजकुमार आहे मी. महाराज, तुम्ही ते आपल्या नगरात एक रा- पण ठेवला होता ना, तर आपल्या राजाचा राजसेवक तो बालू, त्याने तो पूर्ण केलाय.
हा बोल. हा कोण तो? तो कालू बालू काय? काय म्हणतेस काय?
हा, ते बाजूच्या राज्यातलं नाही, ते आपल्या राज्यावर चालून आले, तर त्याने त्यांना मारून पळून गेले.
हा मग ते म्हणणं बरोबर आहे तुझं,
मग तुम्ही दिलेला पण त्याने पूर्ण केला.
पण बरोबर आहे. मग तुला त्याच्याशी लग्न करावं लागेल.
छे, मी नाही करणार.
मी नाही करणार म्हणजे तुला लग्न करावंच लागेल.
ये ये बाजू ये. होय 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 होय, तूच मारलीस बाबा, तूच मारलीस.
मी मारला म्हणजे सार नाहीसा करून टाकलाय.
हो महाराज, होय होय होय, सांगता मी सांग. हो महाराज, इकडे या. या हा बालू आहे ना आपला, मोठा पराक्रम करून आलाय.
हा कोणता पराक्रम?
तुम्ही काय सांगितलं होता ना कोणाला मारायचा, शाप मारून शाप नाहीसा करून टाकला.
शाप नाहीसा करून टाकलाय, शाप नाहीसा.
तो मी पण सांगितलं होता तो.
हा मग तो हा मग हा जिंकून आलाय ना महाराज, ह्याला
हा का काय काय आपण बी तुमचा.
हा
आटला बिटला भस्की जा.
हा हा पंचायती आटल्या त्याचा बक्षीस.
बाळू बाळू मी काय म्हणतो, मी जो पण दिला होता मी जो पण दिला होता ना, आणि आपल्या तू राज्याचं रक्षण केलंय, म्हणून मी तुला ही माझी तलवार भेट म्हणून देत आहे.
अरे हो, डाकू कुठून मध्ये येतात? हा आणि मला
तुला
तुला मी देतो, ती माझी दुसरी आहे ना पेटीतली.
कंदलेली तलवार तुला घे.
हा ती नाही, ती नाही.
महाराज,
हा
काय विषय चालू आहे?
धार आहे ना त्याला.
धार आहे त्याला बरोबर धार लावला ना वाटतं.
हा बघ, मार खाल्ला मी आणि धार लावतोय तू.
तुला माहिती आहे का काय झाला?
काय झाला काय
अरे ये, अरे मेलो जो राजा नाचवतो भाऊ.
हो तुम्ही थांबा अजून, लगेच कुठे येता? हा ह्याचा वाक्य आहे अजून.
काय काय वाक्य आहे मान
काय तलवार बिलवार कशी काय सांगते ना.
अशी अशी बाबा, अशी बाबा, अशी वळली ना
हा
हा
कार्य नाहीसा करून.
कुणाला?
महाराज, तो बैल घेऊन तर लढायला गेला, काय समोर मारून?
त्या समोर होता कोणतरी. पण मी काय म्हणतो, माझी वसाडी तलवार त्यानं घेतला,
हा
अरे हे कसं काय शक्य आहे?
त्या मी मारला त्याला, मी मारला त्याला, पण तलवार मध्ये त्यानं घेतला.
ठीक आहे ठीक आहे, आता बोलतोय ना.
महाराज महाराज, घात झाला.
अरे हा कोण हा कोण हा कोण भाई, हा कोण रे?
कोण हा कोण?
अरे हा कोण?
महाराज महाराज, घात झाला.
काय झालं?
भात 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 कुठं आहे? ए भात कुठं आहे? ए जा पत्रावल्यान, ए ए पत्रावल्यान, जा पत्रावल्यान.
भात कुठं आहे? ए भात कुठं आहे? भात कुठं आहे? भात कुठं आहे? पत्रावली अंचल, भूक लागली.
राजकुमारी पळून गेली.
कुठं काय?
कुणाबरोबर?
अरे अरे हा इथं
डाकू बरोबर.
अरे ये
बघ त्याला पिल्लू पिल्लू केलास ना, पिल्लू गेली.
आग लागली तिच्या तोंडाला ती.
म्हणून म्हणून सांगत होता त्या डाकूला एक तर एंट्री द्या, गेला न काशी नेला ना
काय झाला त्याचा वाटोळ नाही तर.
अरे पण मेल्या तू मागाशी वाड्याच्या खाली पिल्लू पिल्लू केलास तर गेली कुठं ती?
पोरीला पळून.
अरे काय झालं, सोलापूर भरला तिचा तो.
हा गेला ना टाकू घेऊन गेला, कोयता आणला होता ना मोठे एवढं.
पशाडी गेली कुठे ती? हा मी घेऊन तो.
हा हा
अरे ये, अरे मेलो जो नमन करते, उठा आता.
हा
आई काय नमन करता हो?
हा मग काय केलं ना?
काय के- केलो काय पशाड्यांची हाय ती पळवून नेला.
होय अरे ते होय,
अरे हे
अरे हा लपडी करतो मेला. नाही
अरे
नेला.
ती गेली.
मेलो, अरे मैं नमन करायला आलो का लपडी एकमेकाची काढायला आलो?
आवाज येतोय साहिल, आवाज येतोय.
अरे मेला ह्याची पोरगी आणि याचा लपडा, ती गेली दुसऱ्यासोबत पळून.
पण मला काय माहिती एवढा कुठं राहील तो.
मग अरे तरी म्हणतो हा रिचार्ज मारतो कुठं? तर हे अरे रोज दुकानात येतो रिचार्ज मारायचा आहे, रिचार्ज मारायचा आहे. आपण रिचार्ज जातो कुठं?
आग लागली ती रिचार्जच्या तोंडाला.
तिच्याकडं. आणि ती गेली डाकू सोबत.
अरे मी लव झो नमान करतील. अरे वही नमाना नाही केली.
मग
अरे ह्या राजाच्या पोरीची लफडी दाखवली, लफडी.
मग मग
झाला वाटोळ तुझा रे.
मी लव चला घरात.
अरे मेलो जमन नमन करते.
थांब.
ए वाजव रे गाणं.
चला वाजवे चला.
ए गाणं वाजव.
हाय ती पण पळाली.
संपला आता.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
नमस्कार. लाव ऑपरेटर.